नमस्कार, मी शिवाजी मारुती दांगट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे निवडणुकीला उभा आहे. आमचे महाविकास आघाडीतर्फे आम्ही चारही उमेदवार आज या रिंगणात उभे आहे. तरी आम्हाला खरंच आम्ही कालपासून जो खांदा कॉलनीमध्ये फिरतो, आम्हाला खूप चांगल्या प्रमाणात प्रतिसाद भेटतो. लोकांचा खूप उत्स्फूर्त प- प्रतिसाद आहे की गेले गेली पंधरा वर्षे ज्या लोकांना आम्ही निवडून दिलं, त्यांनी काही आमचे प्रश्न काही सोडवले नाही आणि त्यांना आमच्याकडून खूप अपेक्षा आहे की तरुण आम्ही सर्व सुशिक्षित सुशिक्षित उमेदवार आहे, त्यांच्याकडून काहीतरी त्यांना एक अपेक्षा आहे. त्यांची अपेक्षा नमी- नक्कीच आम्ही पूर्ण करीन आणि स- सर्वांना महाविकास आघ महा- महाविकास आघाडीतर्फे सर्वांना मी सांगतो की आम्ही जो- जोमाने काम करून खरंच आम्ही अ, खांदा कॉलनीवासियांचा विकास घडवून आणेन.
मालमत्ता कराचा मुद्दा या सिडको हद्दीत खूप महत्वाचा आहे. तुम्ही याविषयी खूप मोठा आवाज उठवलेला आणि त्याचा तुम्ही पाठपुरावा पण करत होता. तर ह्या निवडणुकीत तुम्हाला त्याचा किती लाभ होणार आहे, कशा प्रकारे होईल?
गेल्या पाच वर्षामध्ये पनवेलकर आणि खांदा कॉलनीकरांना दुहेरी टॅक्स भरावा लागलेला आहे. पनवेल महापालिकेने ज्या पायाभूत सोयीसुविधेचा आपल्याला मालमत्ता कर लावला, त्या पनवेल महापालिकेने पायाभूत सोयीसुविधा मुळात दोन हजार बावीसला ताब्यात घेतल्या आणि तेव्हापासून खरं तर मालमत्ता कर आकारणी केली पाहिजे, ह्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. ज्या खांदा कॉलनीकरांनी आपल्या चार नगरसेवकांना निवडून दिलं, हा कराचा विषय मिटवला पाहिजे. हे न करता उलट कर आकारणी सुरू करावी ह्यासाठी त्या ठरावावर यांनी सह्या घेतलेल्या आहे. आणि कराबद्दल त्यांनी बोलण्यापेक्षा त्यांनी कर आकारणीलाच सह्या तिथं अं, सह्या केलेल्या आहेत. मग खांदा कॉलनीकरांनी ते हे लक्षात ठेवावं. तसंच खांदा कॉलनीमध्ये सार्वजनिक शौचालय एकच आहे. खांदा कॉलनीमध्ये फुटपाथ, फेरीवाल्यांना रा- जागा नाहीये, मच्छी मार्केट नाहीये. अशा अनेक प्रश्न खांदा कॉलनीकरांसमोर आहेत आणि खांदा कॉलनीकरांनी त्यांना जेव्हा मत मागा येतील तेव्हा हे प्रश्न नक्की विचारलं की तुम्ही ह्या पाच वर्षांनी, याच्या अगोदर पण तुम्ही पंधरा वर्ष नगरसेवक होता, की तुम्हाला ह्या का सोडवता आला नाहीत? आणि मग खांदा कॉलनीकरांनी हे लक्षात ठेवून नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी. मी मा- महादेव वाघमारे, अ मधून सिटी माझी निशाणी आहे, ब मधून श्रुती बंडगर यांची निशाणी पंजा आहे, क मधून पूजा जाधव यांची निशाणी मशाल आहे आणि ड मधून शिवाजी दांगट यांची निशाणी मशाल आहे. खांदा कॉलनीकरांनी ह्या आमच्या चा- महाविकास आघाडीच्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतानी निवडून द्यावं आणि आम्हाला पाच वर्ष त्यांची सेवा करायची संधी द्यावी.
नमस्कार, मी श्रुती अप्पासाहेब बंडगर, पंधरा ब ची उमेदवार. तर गेल्या पंधरा वर्षामध्ये अ, जे निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांनी काही कामं अ, केलेले नाहीत, जशी की अ, रस्ता अ, रस्त्याचे प्रॉब्लेम्स असू दे किंवा अ, एम- हे मच्छी मार्केट आणि बाकीचे अ, जे प्रॉब्लेम्स आहेत, फुटपाथचे प्रॉब्लेम झाला, अ, स- चांगले सॅनिटेशनचा प्रॉब्लेम आहे, अ, म- मैदान नाही आहे चांगलं आणि अ, हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत त्या ते आम्ही सोडवू, हे सगळे समस्या आम्ही सोडवू आणि अ, आम्हाला एक संधी द्या. पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही हे प्रॉब्लेम सोडवू. धन्यवाद.
सांगतो तुम्हाला. अं, कसा प्रतिसाद मिळतो या प्रभाग पंधरा मध्ये तुमच्या पक्षात?
नमस्कार, मी पूजा संतोष जाधव. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाची उमेदवार आहे आणि माझं चिन्ह आहे मशाल. लोकांचा प्रसि प्र, प्रतिसाद खूपच छान मिळत आहे आणि लोकांच्या संतापाचं वातावरण दिसत आहे. अ, आपल्या खांदा कॉलनीमध्ये खूप अनेक समस्या आहेत, जसे की रस्त्याची समस्या आहे, उद्यानांची समस्या आहे, अ, ग- गटारांची समस्या आहे, स्त्रियांसाठी साधं शौचालयही नाहीये. त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही चारही उमेदवार या मैदानात उतरलेलो आहेत. तरी सर्व खांदा कॉलनीतल्या रहिवाशांना मी विनंती करते, आम्हाला बहुमतानी विजयी करा. धन्यवाद.